नमस्कार मंडळी, आता तुमच्या वाड्या वस्त्यांजवळील प्रवास होणार आणखी सुलभ आणि सोयीस्कर. PMPML तर्फे ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एक उपयुक्त योजना सुरू करण्यात आली आहे. हात दाखवा, बस थांबवा. या योजनेमुळे आता ठराविक बस थांब्यावर जाण्याची गरज नाही. रस्त्याच्या कडेला उभं राहून बस दिसल्यावर हात दाखवा आणि PMPMLची बस तिथेच थांबेल. ही योजना विशेषतः PMRDA ग्रामीण भागासाठी आहे. यामुळे प्रवास होईल अधिक सोपा, वेळेची होईल बचत आणि दुर्गम भागांनाही शहराशी थेट जोडणी मिळेल. चला तर मग PMPMLची ही नवी सुविधा वापरूया आणि सार्वजनिक वाहतुकीचा लाभ घेऊया.